नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipe तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी गणेश चतुर्थीनिमित्त स्पेशल असा मेन्यू बनवला आहे. इथे मी थाळी डिझाईन करताना ह्या पद्धतीने केली आहे की पदार्थ बनवायला जास्त वेळ लागणार नाही, स्वयंपाक पटकन बनून तयार होईल. हे आपलं नैवेद्याचं ताट आहे, त्याच्यामुळे मी इथं स्वयंपाकामध्ये कांदा लसणाचा वापर केलेला नाही आहे. इथं मी वरण भात, बटाट्याची मस्त चमचमीत रस्सा भाजी, मसाला भेंडी आणि गोडाच्या पदार्थामध्ये खीर केलेली आहे. सोबत कुरडई पापड आहे, मुगाची डाळ भिजवून केलेले मस्त कुरकुरीत भजी आहेत, टम्म फुगलेली पुरी आहे आणि सोबत पंधरा मिनिटात तयार होतील असे रसमलाई मोदक आहेत. सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला खीर बनवून घेते. त्यासाठी गॅसवर मी एक पातेलं ठेवून घेतले. पातेलं हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचे. तूप वितळलं की त्याच्यामध्ये आता आपल्याला बारीक शेवई आणि काही ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. मी इथं तीन टेबलस्पून बारीक शेवया घेतल्या आहेत, चार ते पाच काजू आणि चार ते पाच बदाम घेतले आहेत. सोबत दोन इलायची फोडून घेतली आहे. हे सगळं आता आपल्याला एकत्र गरम तुपामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. सोबत एक चमचा रवा घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस अतिशय कमी आचेवर ठेवायचा आहे. काजू, बदाम, रवा आणि शेवया फ्राय व्हायला सारखाच वेळ लागतो. फक्त एकसारखं हलवत राहायचं म्हणजे सगळे एकसारखे फ्राय होतील. इथं आपले शेवया हलक्याशा लालसर झालेल्या आहेत. काजू बदाम देखील चांगले फ्राय झालेत. आता इथे एक कप दूध घालून घ्यायचं आहे आणि सोबत एक कप पाणी देखील घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आहे आणि एक उकळी काढून घ्यायची. अशी उकळी आली की पाव कप साखर घालून घ्यायची किंवा साखर तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त केली तरी चालेल. गॅस आता कमी आचेवर ठेवायचा आहे आणि साखर वितळेपर्यंत थोडंसं ढवळत राहायचं आहे. साखर लगेच वितळते. रव्याची खीर खूप जास्त घट्ट चांगली लागत नाही, थोडीशी पातळच ठेवायची, अगदी एकदम पातळ पण नाही करायची. खीर जशी जशी थंडी होत जाईल तशी तशी ती थोडीशी घट्ट देखील बनत जाते. या पद्धतीने थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. साखर वितळली की पुढे दोन ते तीन मिनिट कमी गॅसवर खीर उकळून घ्यायची आहे. इथं मी खीर दोन तीन मिनटं कमी गॅसवर चांगली उकळून घेतली आहे. गॅस बंद करायचा आहे. इथं आपली खीर बनून तयार आहे. आता आपण बटाट्याची मस्त चमचमीत रस्सा भाजी बनवूयात. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवून घेतली. कढई हलकीशी गरम झाली की त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक टीस्पून मोहरी घालून घ्यायचे. मोहरी चांगल्या फुलू द्यायच्या आहेत. मोहरी चांगल्या तडतडल्या की त्याच्यामध्ये एक टीस्पून जिरे घालून घ्यायचे. जिरे देखील चांगले फुलू द्यायचे. जिरे मोहरी चांगले फुलले की त्याच्यामध्ये आता आपल्याला कढीपत्त्याची पाच सहा पानं घालून घ्यायची आहे आणि सोबत थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर अशी फोडणीमध्ये घातली म्हणजे फोडणीमध्ये कोथिंबीरचा सुवास खूप छान येतो.
मी ते तीन चार हिरव्या मिरच्या अशी उभी चीर देऊन घालून घेते. हिरव्या मिरचीचा खूप छान फ्लेवर असा बटाट्याच्या भाजीला येतो. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या पाहिजेत. नंतर एक इंच अद्रकचा तुकडा ठेचून किंवा या पद्धतीने असा किसून घालून घ्यायचा आहे. अद्रक अशी किसून घातली म्हणजे अद्रकचा फ्लेवर खूप छान येतो. पाव चमचा हिंग देखील घालून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. अद्रक वगैरे जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एक मध्यम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी याच्यावर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. परत थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल. तीन चार मिनटं झाली तर एकदा झाकण उघडून बघूयात. टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे. अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घ्यायची आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर फक्त मी कलरसाठी घातली आहे, ही तिखट नाही आहे. एक टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून काळी मिरीची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. एखादा टीस्पून कस्तुरी मेथी हातावर ह्या पद्धतीने अशी चुरगळून घालून घ्यायची. आता याच्यामध्ये उकडलेले बटाटे घालून घ्यायचे आहेत. मी इथं चार मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेत आणि त्याचे ह्या पद्धतीने असे थोडेसे मोठे मोठ्या फोडी करून घेतल्यात, त्या याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाला बटाट्यांना चांगला कोट झाला पाहिजे. साधारणतः एक ते दोन मिनिट कमी गॅसवर मसाला आणि बटाटे चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला बटाट्यांना चांगला कोट होईल. आता याच्यामध्ये दोन ते तीन कप गरम पाणी घालून घ्यायचे आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे भाजीला छान तर्री येते आणि चव देखील छान येते. मी इथं दोन कप गरम पाणी घालून घेतलं आहे. तुम्हाला भाजी किती पातळ हवी किंवा किती दाटसर हवी त्याच्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला टोमॅटो शिजताना देखील मीठ घातलेले आहे, तेव्हा मीठ थोडं जपून घालायचं आहे. परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे आणि एक उकळी काढून घ्यायची. अशी चांगली दणकून उकळी आली की याच्यामध्ये अद्रकचे असे बारीक आणि लांबट काप केलेले पाच सहा तुकडे घालून घ्यायचेत. गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून साधारणतः एक पाच सहा मिनटं आणखीन कमी गॅसवर उकळू द्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचे सगळे स्वाद बटाट्यामध्ये छान उतरतील.
पाच सहा मिनटं झाले की झाकण बाजूला करून घ्यायचं आहे. मस्तच तुम्ही बघू शकताय भाजीला तर्री खूप छान आली आहे. इथं आपली भाजी बनवून तयार आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथं आपली चमचमीत मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. आता आपण मसाला भेंडी करून घेऊयात. त्यासाठी मी इथं पाव किलो भेंडी घेतली आहे. भेंडी सुरुवातीला स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि त्याची दोन्ही साईडची टोकं कट करून घ्यायची आहेत. भेंडी जर लांबट असेल तर त्याचे दीड ते दोन इंचाचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि भेंडी जर छोटी असेल तर भेंडी तशीच राहू द्यायची आहे. आपण भेंडीमध्ये मसाला भरून करणार आहोत, त्याच्यासाठी भेंडीला ह्या पद्धतीने अशी एक उभी चीर देऊन घ्यायची आहे. भेंडीला अशी मधोमध वरतूनपासून तर खालीपर्यंत अशी एक चीर देऊन घ्यायची आहे. मी तर सगळ्या भेंडींना अशी मध्ये चीर देऊन घेतली आहे. आता भेंडीत भरण्यासाठी मसाला आपण तयार करून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी मी एका प्लेटमध्ये पाव कप शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. शेंगदाणे सुरुवातीला मंद गॅसवर चांगले खमंग भाजून घ्यायचे आणि नंतर शेंगदाण्यांचा कूट करून घ्यायचा आहे. टलकरं नाही काढले तरी चालेल. आता याच्यामध्ये काही कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट घालून घ्यायचे किंवा तिखट तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त केलं तरी चालेल. नंतर अर्धा टीस्पून गरम मसाला घालून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाल्याला बाइंडिंग चांगलं येण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते थोडी जागा करून घेतली आहे. एक टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल जर वापरायचं नसेल तर तेलाऐवजी तुम्ही पाण्याचा थोडासा शिपका मारून घेतला तरी देखील चालेल. इथं मसाला बनवून तयार आहे. आता मसाला आपल्याला भेंडीत भरून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक भेंडी घेतली. भेंडी अशी अलगद ओपन करायची, खूप जास्त फाकायची नाही आहे, नाहीतर भेंडी तुटायची शक्यता असते. त्याच्यामध्ये मसाला अलगद घालून घ्यायचा आहे आणि नंतर मसाला घालून झाला की असं दोन्ही हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला बाहेर निघायचा नाही. याच पद्धतीने सगळ्या भेंडीमध्ये मी मसाला भरून घेते. इथं मी सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय साधारणतः एखादा चमचा मसाला उरला आहे. आता फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी एक पॅन मी गॅसवर ठेवून घेतला आहे. पॅन हलकासा गरम झाला की याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम होऊ द्यायचे. तेल चांगले गरम झाले की याच्यामध्ये एक टीस्पून जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे चांगली फुलले की थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मसाला भरून घेतलेली भेंडी घालून घ्यायची आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि हलक्या हातानं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. नंतर हा जो उरलेला मसाला होता हा देखील भेंडीमध्ये घालून घ्यायचा आहे. कमी गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे.
आपण मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे, पण बाहेरून भेंडी थोडीशी आळणी लागते, त्याच्यामुळे चिमूटभर, एकदम चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याच्यावर झाकण न ठेवता भेंडी थोड्या वेळ शिजू द्यायची आहे. एक सात ते आठ मिनिट लागतात. फक्त भेंडीवर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भेंडी अशी चिकट गिळगिळ होते. सात आठ मिनटं झाली, तुम्ही बघू शकता इथं आपली भेंडी छान शिजली आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, एक सात ते आठ मिनटामध्ये भेंडी शिजून तयार होते. आता ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथं आपली मसाला भेंडी बनून तयार आहे. माझं वरण भात तयार आहे. कुरडई, पापड, भजी आणि पुऱ्या देखील मी तळून घेतल्या आहेत. रसमलाई मोदकाची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मोदक एकदम पंधरा मिनिटात बनून तयार होतात. व्हिडिओ नक्की बघा. तर इथे माझा संपूर्ण स्वयंपाक बनून तयार आहे. तर तुम्ही देखील ह्या गणेश चतुर्थीला ही थाळी नक्की बनवून बघा, नक्की आवडेल. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.